सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वाहनधारकांना दिला हा इशारा.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, चाटी गल्ली, Solapur.
यापुढे आता ॲक्सिडेंट केसेस जे वाढत आहे ते बघून खूप चिंतादायक आहे आणि त्यात जे काही नुकसान होत आहे ते खूप प्रोडक्टिव्ह एज ग्रुपला जे यंगस्टर्स आहेत त्यांच्या आहे. आपलं सर्वांना विनंती आहे, आपलं घरचे असो किंवा आमच्या शेजारीचे असो, नातेवाईकीचे असो, आम्ही आपलं तरुण पिढ्यांना जरा व्यवस्थित संबोधन करू. हे ट्रॅफिक रूल्सचे जे पालन आहे त्याबद्दल जास्ती फोकस करू. ट्रिपल सीट असा कॅज्युअली बसून जाणे ते योग्य नाही आहे आणि ते आता जे एखादी दुर्घटना घडलं तरी ते एक माणसाला जे नुकसान व्हायला पाहिजे ते तीन तीन माणसांना होत आहे. तसं नको. त्यावर DCP Hasan साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विशेष मोहीम राबवणार आहे. नक्की यात एक 15 ते दिवस ते एक महिन्याच्या आत हसन साहेब आम्हाला एक विजिबल डिफरन्स करून दाखवणार आहे, हे आपल्या समोर मी सांगतो. सो आता माझ्या सर्व जे ठाणेदार बांधव जे आहेत आपल्यासाठी महत्त्वाचा मेसेज आहे.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.